नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघतोय पहिला इंट्राडे ट्रेडिंग स्टॉक उद्यासाठीचा, तो म्हणजे डिक्सॉन टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर उद्या निफ्टीची उद्या एक्सपायरी हे लक्षात असू द्या. ठीक आहे, अं, म्हटल्याप्रमाणे जवळपास ह्या स्टॉक या रेंजच्या आसपास सपोर्ट घेताना बघायला मिळतो. त्यामुळे बाईंग रेंज कोणती असणार आहे, डिक्सॉन जर बाय करायचा म्हणत असाल तर डेफिनेटली बाईंगसाठी हा जो शेअर आहे हा जवळपास ही जी लाईन आहे जवळपास सहा हजार चारशे अठराच्या वरती कुठेतरी टिकला तर डेफिनेटली बाय करू शकता. सहा, डेफिनेटली सहा हजार तीनशे सत्त्याण्णवच्या आसपास स्टॉप लॉस ठेवा. टार्गेट वरच्या दिशेने one is to one, one is to one point फायच्या आसपास घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्यानंतर आपण स्टॉक बघतोय तो म्हणजे टेक महिंद्रा. कोणता? टेक महिंद्रा. ऍक्च्युली ह्या शेअरमध्ये सुद्धा जवळपास एक चांगली मोमेंटम बघायला मिळालेली आहे, एक चांगली बुलिश कॅन्डल बघायला मिळते. सो काय करू शकता, डेफिनेटली आजच्या कॅन्डलचा आहे म्हणजे एक हजार तीनशे चौतीस पॉईंट पन्नासच्या वरती हा स्टॉक जर टिकला तर डेफिनेटली मोमेंटम तुम्हाला वरच्या चांगली बघायला मिळू शकतो. स्टॉप लॉस आधीच्या कॅन म्हणजे पहिल्या कॅन्डल पहिल्या दिवसाच्या पहिल्या पाच मिनिटाच्या कॅन्डलच्या खाली तुम्ही स्टॉप लॉस लावू शकता, किंवा काय करा आधीचा स्विंग लो असेल तिथे तुम्ही स्टॉप लॉस ठेवण्याचा प्रयत्न डेफिनेटली करू शकता. त्याचबरोबर आपण बघतोय तो म्हणजे कोणता, ओ एफ एस एस. कोणता? O F S S. ठीक आहे, आपण चेक करूया O F S S. Actually हा जो शेअर हा काल आपण सुद्धा घेतला होता. कालची आपण जर विचार केला, मी काय म्हटलं होतं, हा स्टॉक जर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आला तर म्हटलं होतं की नाही या रेंजच्या वरती टिकला तर बिंदास बाय करा. मी काल म्हटलं होतं जर बाय केला असतात बघा जेवढं स्टॉप लॉस म्हणजे थोडक्यात काय म्हटलं, स्टॉप लॉस आपण ह्या रेंजच्या आसपास ठेवला असता कुठेतरी ह्या लेवलच्या आसपास, टार्गेट बघा तुम्हाला वन is to one च्या आसपास तुम्हाला बघायला मिळून त्याच्यापेक्षा थोडं जास्त बघायला मिळालेलं आहे या स्टॉकमध्ये. ठीक आहे, म्हटलं होतं ह्याच्या खाली तुम्ही सेल सुद्धा करू शकला असता, पण काय झालं ह्याच्या खाली सेल केला असता सुरुवातीला तुमचा स्टॉप लॉस हिट होता इथे. त्यानंतरची ही मुवमेंट जर बघितलं त्यानंतर मला एक जबरदस्त मुवमेंट या स्टॉकमध्ये बघायला मिळाली. आता हा शेअर परत एकदा बघायला मिळतोय, बाय करू शकता डेफिनेटली. कुठे बाय करायचा, पाच हजार शंभरच्या वरती टिकलं तर बाय करा. स्टॉप लॉस जो आहे हा शेअरचा ते ठेवू शकता पाच हजार सेहेचाळीसच्या आसपास ठेवा. टार्गेट वरती one is to one, one is to one point फायच्या आसपास घेण्याचा प्रयत्न करू शकता. आता आपण थेट उडी मारतोय निफ्टीकडे. निफ्टीचा विचार केला तर निफ्टी क्लिअर कट बघायला मिळते. आज मार्केट गॅप डाऊन ओपन झालं. ठीक आहे, ऍक्च्युली मी निफ्टीमध्ये शॉर्ट केला होता काल डेफिनेटली, कारण काल म्हणतात ना सेटअप अँड स्ट्रॅटेजी, आपण मार्केटमध्ये उद्या काय होईल प्रेडिक्ट करू शकत नाही, पुढच्या सेकंडला काय प्रेडिक्ट करू शकत नाही, पण आपल्याला स्ट्रॅटेजी जी आहे नियमाप्रमाणे वापरावी लागते, हे लक्षात असू द्या. स्ट्रॅटेजीने सांगितलं सेल करा, सो काल पुट बाय करून ठेवले होते, किंवा फ्युचर सुद्धा बाय सेल करून ठेवलं होतं. काय झालं, गॅप डाऊन मार्केट ओपन झालं, त्याच्यानंतर ही मुवमेंट आलेली आहे. बँक निफ्टीला मला कॅप्चर करता आली नाही मूव, रिअली सॉरी, पण निफ्टीमध्ये मूव जी आहे ही कॅप्चर केलेली आहे. बँक निफ्टीमध्ये होतं तिथे लॉस झाला, पण इथे प्रॉफिट मला बघायला मिळालेलं आहे, हे लक्षात असू द्या. सांगण्याचा उद्दिष्ट काय की काय स्ट्रॅटेजी आहे प्रत्येक म्हणजे बँक निफ्टीमध्ये मला सेलिंगचा सिग्नल दिला नव्हता, पण निफ्टीमध्ये मला भेटलेला होता, हे लक्षात घ्या. कसं आहे अनएक्सपेक्टेडली मार्केटमध्ये अशा मुवमेंट होतात, हे लक्षात असू द्या. सो आता कसं आहे ऑल टाइम हायच्या आसपास मार्केट होतं, त्यामुळे आपल्याला थोडंफार एक पुलबॅक बघायला मिळालंय. आता करंटमध्ये बघा मार्केटमध्ये ट्रेड कसं, उद्या जर एक्सपायरीचा विचार जर घेतला तर उद्या एक्सपायरी एक वेळ काय माझ्या मते साईडवेज झाली तर कोणत्या रेंजमध्ये होऊ शकते, लक्षात घ्या. मार्केट उद्या एकवीस हजार चारशे ऐंशी म्हणजे जवळपास एकवीस पाचशे या या रेंजच्या आसपास कुठेतरी होल्ड केलं सुरुवातीच्या जवळपास सकाळच्या सत्रात तर डेफिनेटली तुम्ही म्हणू शकता ही रेंज एक स्ट्रॉंग होईल. कोणती? एकवीस पाचशे. मग मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. कोणती रेंज? एकवीस पाचशे. तर डेफिनेटली आपण काढू शकतो कोणती एक व्यवस्थित रेंज आपण काढू शकतो एकवीस पाचशे ते डेफिनेटली एकवीस सातशे म्हणजे जवळपास कोणती ह्या रेंजमध्ये कुठेतरी ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट आपल्याला काय एक रेंजमध्ये ट्रेड होताना बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर आता बाईंगचा विचार करायचा आहे का? ऑनेस्टली नाही करायचा आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता जर मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू झाली, काय म्हणतो मी, सेलिंग कंटिन्यू झाली, किती सेलिंग होऊ शकते? जर लक्षात घ्या सेलिंग जर कंटिन्यू व्हायची असेल या स्टॉक मार्केटमध्ये तर कंटिन्यू जवळपास काय अजून थोडाफार मोमेंटम आली तर तिथपर्यंत येऊ शकते, लक्षात घ्या. आली सेलिंग तर डेफिनेटली मार्केट अजून किती येऊ शकतं, जास्तीत जास्त जास्तीत जास्त आपण मार्क केलं तर मार्केट येऊ शकतं ते म्हणजे एकवीस तीनशे एक्क्याऐंशीच्या आसपास मार्केट येऊ शकतं. त्याच्यावरती मार्केट तुम्हाला बघायला मिळणार नाही, लक्षात घ्या. मग थोडक्यात काय थोडाफार वेळ वेट करा, म्हणजे जवळपास काय लगेच ही लेवल तोडणार नाही. आता करंट सपोर्ट कोणता आहे? करंट सपोर्ट आहे तो म्हणजे एकवीस पाचशे, की आपण म्हणू शकतो एकवीस चारशे. ही शंभर पॉईंट जी आहे ही करंट चांगले मोठा सपोर्ट आहे, कशासाठी? निफ्टीसाठीचा, हे लक्षात असू द्या. सो त्यानंतर आता उद्या ट्रेड कसा होईल? उद्या definitely market gap down open झालं, काय म्हणतो मी, गॅप डाऊन ओपन झालं तर आपण डेफिनेटली सेल करू शकतो का? गॅप डाऊन ओपन झालं तर लक्षात घ्या एकवीस पाचशेच्या आसपास इथे जर पहिली कॅन्डल जर निगेटिव्ह होऊन खाली येत असेल तर डेफिनेटली एकवीस चारशे पर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, ऑनेस्टली सांगायचं असेल तर. मग नंतर प्राइस कसं बनेल त्यानुसार तुम्ही ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर थोडाफार ह्या रेंजच्या आसपास साईड ओपन झाला आणि इथून वर येत असेल थोड्या वेळासाठी का असेल, थोडाफार पुलबॅकमध्ये असेल तर डेफिनेटली एकवीस हजार सातशेच्या वरती कुठेतरी कॅन्डल क्लोज झाले, त्या कॅन्डलचा हाय पुढच्या कॅन्डल तोडला तर बिंदास थोडाफार एक पंचवीस तीस पॉईंटचा टार्गेट तुम्ही वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न प्रयत्न करू शकता. कशामध्ये? पुल बॅकमध्ये, हे लक्षात घ्या. नाहीतर एकदम अग्रेसिव्ह जास्त ट्रेड करू नका, कारण कसं आहे मार्केट डेफिनेटली थोडाफार तरी वॉलेटाईल वॉलेटाईल थोडंफार आहेच या गॅप डाऊन नंतर. पण सकाळच्या सत्रात लगेच तुम्हाला पटकन मुवमेंट भेटत असेल, चांगले भेटत असेल, जशाप्रमाणे आपण आता बघितलंय तर तसं बघायला मिळत असेल तर चांगले ट्रेड्स काढा आणि निघून जा. जास्त जास्त करून त्याच्यामध्ये एक होल्ड करण्याचा प्रयत्न करू नका. कशामध्ये? निफ्टीमध्ये. त्यानंतर bank Nifty, actually bank Nifty निफ्टीपेक्षा चांगला ट्रेड दिला हे लक्षात असू द्या. कारण कसं असतं लक्षात घ्या, इंडेक्समध्ये जो वीक असतो त्याला आपण सेल करायचं असतं, हे लक्षात, इंडेक्समध्ये जो वीक असतो त्याला आपण सेल करायचं असतं, लक्षात घ्या. आता बँक निफ्टी माझ्या मते मला असं वाटतं थोडाफार बाउन्स बॅक होण्याची शक्यता आहे, कारण बँक निफ्टीने अक्षरशः खूप चांगली मुवमेंट आपल्याला दिलेली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडंफार जर बँक निफ्टी चेक करायचं म्हटलं तर लक्षात घ्या, लो आणि हाय जर पकडायचं म्हटलं आणि बँक निफ्टी अजून किती येऊ शकतं तर लक्षात घ्या, खाली यायचं म्हटलं तर एक चांगले रेंजेस कोणते आहेत बँक निफ्टीला. आता करंटच्या ज्या रेंज आहे, रेंजच्या आसपास आहे, ही एक चांगली रेंज आहे, म्हणजे जवळपास काय एक मोठी चांगली सपोर्ट रेंज आहे, हे लक्षात घ्या. बँक निफ्टीला कोणती रेंज आहे ही सेहेचाळीस हजार शंभरच्या आसपास, त्याच्या खाली आलं तर डेफिनेटली चांगली सपोर्ट झोन आहे ती म्हणजे पंचेचाळीस हजार तीनशेच्या आसपास, हे लक्षात घ्या. हा रिजेक्शन झोन जी आहे ती म्हणजे सत्तेचाळीस हजार पन्नासच्या आसपास, हे लक्षात घ्या. जवळपास काय या तीन रेंजेस आहेत ज्यामध्ये बँक निफ्टी आता करंटमध्ये ट्रेड होते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, या रेंजच्या आसपास आलेला, पण डेफिनेटली बँक निफ्टीमध्ये जर सेलिंग कंटिन्यू थोडीफार राहिली तर डेफिनेटली बँक निफ्टी जे पंचेचाळीस सातशे पर्यंत सुद्धा तुम्हाला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो. जवळपास काय हा जो थोडा थोडा जो गॅप आहे हा गॅप सुद्धा भरताना बँक निफ्टी आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. सो थोडाफार खाली येताना आपण हे जे छोटे छोटे लेवल्स आहेत ते पटकन काढून घेऊया.
हे बघा, ही एक लेवल आहे, त्याच्यानंतर ही सुद्धा एक लेवल आहे, लक्षात असू द्या. ही भले ही चांगली मोठी सपोर्ट रेंज आहे, ही लक्षात असू द्या, हे विसरू नका बरं का, ही सपोर्ट रेंज आहे, कारण ह्या रेंजच्या आसपास आल्यावर प्रॉफिट थोडंफार बुक करा, थोडंफार पुल बॅकमध्ये मार्केट शंभर टक्के जाणारच जाणार आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर थोडंफार सेहेचाळीस चारशेची लेवल घ्या, त्याच्यावरती आपण हे करायचं असेल तर डेफिनेटली सेहेचाळीस आठशेची लेवल घ्या, या लेवल्स आपण मार्क करून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे ही आपल्या ॲग्रेसिव्ह असणार आहे, बिअरिश ती म्हणजे अशी, हे लक्षात असू. ठीक आहे, त्याचबरोबर आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, निफ्टी बँक लक्षात घ्या, सेहेचाळीस हजार चारशेच्या वरती जे हरा-, उठे कुठेतरी टिकत असेल, म्हणजे जवळपास ह्या रेंजमध्ये कुठेतरी साईड ओपन झाला आणि इथून डेफिनेटली बुलिश कॅन्डल झाली, पहिली कॅन्डल क्लोज होऊ द्यात, मग बाईंग रेंज किती राहील, सेहेचाळीस हजार सात चारशे ऐंशीच्या वरती बाय करा, टार्गेट थोडंफार पन्नास साठ पॉईंट किंवा सत्तर ऐंशी पॉईंट बँक निफ्टीचा घेण्याचा प्रयत्न करा सेहेचाळीस आठशे पर्यंत. लगेच पूर्ण फुल ऑन होल्डिंगचा प्रयत्न करू नका, कारण आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने चाललो, म्हणजे जवळपास काय सेलिंग रेंजमध्ये आणि आपण डायरेक्ट बाईंग करून होल्ड करतो. सो ट्रेंड जो आहे हा मेन ट्रेंड आहे, त्यामुळे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जात असताना आपल्याला थोडंफार प्रॉफिट बुक करून जायचं आहे, हळूहळू सावध एक सावध राहून पाय टाकायचं लक्षात असू द्या. उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं बँक निफ्टी सेहेचाळीस हजारच्या खाली अचानक सेहेचाळीस पंचेचाळीस पाच सातशे किंवा पंचेचाळीस पाचशेच्या आसपास एकदम मोठा गॅप डाऊन झाला तर लक्षात घ्या, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, थोडंफार सेटल होऊ द्या मार्केटला. सरळ खाली येत असेल ना, सरळ चांगली बिअरिश कॅन्डल घेऊन सरळ पटकन म्हणजे थोडक्यात का असं असं खाली येत असेल किंवा असं खाली खाली येत असेल आणि कुठेतरी इथे ओपन झालं, इथून खाली जशी लाईन क्रॉस करत असेल बिंदास पुट बाय करा, जास्तीत जास्त पन्नास साठ पॉईंट किंवा जास्तीत जास्त टार्गेट पंचेचाळीस पाचशे किंवा एक जवळपास पंचेचाळीस तीनशे दोन टार्गेट कुठेतरी घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के करा. समजलाय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, निफ्टी त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.